एकदा पती पत्नीमध्ये जोराचं भांडण झालं. पती आणि मुले जेवून झोपी गेले, पण पत्नी खूप रागावली होती. ती घराबाहेर पडली आणि मनात ठरवलं की आता ती आपल्या नवऱ्यासोबत राहणारच नाही. ती मोहल्ल्यातील गल्ल्यांमध्ये भटकत होती. अचानक एका घरातून तिला आवाज आला. एक गरीब स्त्री देवाजवळ प्रार्थना करत होती, हे देवा, किमान आज तरी आम्हाला भाकरी मिळो. थोडं पुढे गेल्यावर दुसऱ्या घरातून आवाज आला. एक बाई देवाकडे आपल्या आजारी नवऱ्याच्या आणि मुलाच्या बरे होण्यासाठी प्रार्थना करत होती. आणखी पुढे गेल्यावर एक घरातून एका आईचा आवाज आला. ती आपल्या लहानग्या मुलांना समजावत होती, बाळांनो, तुमचे बाबा आज काही ना काही खायला नक्की घेऊन येतील, तोपर्यंत झोपा रे. थोडं पुढे गेल्यावर एका वृद्ध आजीचा आवाज तिला ऐकू आला. त्या आपल्या नातवाला म्हणत होत्या, बाळा, किती दिवस झाले तू माझी औषधं आणलेली नाहीस. नातू म्हणाला, आजी, आता मेडिकलवाले उधारीवर औषध देत नाहीत आणि माझ्याकडे पैसेही नाहीत. हे सगळं ऐकून ती बाई स्तब्ध झाली. तिने एक खोल श्वास घेतला, तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती शांतपणे आपल्या घरी परत आली. घरी आल्यावर तिने देवाचे मनापासून आभार मानले, कारण तिला एक घर आहे, पोटभर जेवण आहे, अंगावर कपडे आहेत, एक चांगला नवरा आणि सुसंस्कारित मुले आहेत. तिला जाणवले की आपण आपल्या दुःखात इतकं गुरफटलो होतो की बाकी लोकांच्या आपल्यापेक्षा जास्त असलेल्या वेदना आपल्याला कधी दिसल्याच नाहीत. मित्रांनो, आयुष्यात कितीही अडचणी असल्या तरी आपल्या आयुष्यातील सकारात्मक गोष्टींची जाणीव ठेवणं आणि त्याबद्दल कृतज्ञ राहणं हीच खरी आनंदाची गुरुकिल्ली आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतो, पण जे आपल्या जवळ आहे तेही अनमोल आहे, हे नेहमी लक्षात ठेवावे.